नमस्कार. आज आपण एका अगदी ओळखीच्या मराठी म्हणीबद्दल बोलणार आहोत, नव्याचे नऊ दिवस.
हो, नमस्कार. ही म्हण आपण नेहमी वापरतो, ऐकतो.
अगदी. आणि आपल्याकडे जी काही माहिती, काही लेख आले आहेत, त्यातून असं दिसते की या म्हणीमध्ये केवळ एक निरीक्षण नाहीये, तर बरंच काही दडलंय.
बरोबर. म्हणजे नवीन गोष्टींचा जो तात्पुरता उत्साह असतो ना, त्यावर हे अगदी अचूक भाष्य आहे.
चला तर मग याचाच जरा सविस्तर विचार करूया. सुरुवात अगदी सोप्या अर्थापासून करूया. आपल्या एका स्रोतात, म्हणजे एका लेखात छान उदाहरण दिलंय की जेव्हा एखादी गोष्ट नवीन असते तेव्हा तिचं खूप कौतुक होतं, लक्ष दिलं जातं.
हम्म. हो ना, जसं की कोणी नवीन शर्ट घेतला.
हा, सुरुवातीला सगळे विचारतात, अरे वा, छान दिसतोय, कुठून घेतलास वगैरे वगैरे.
अगदी. पण मग काही दिवसांनी
कोणी बघत पण नाही, लक्ष पण देत नाही. कारण?
कारण त्या गोष्टीचा तो नवीनपणा संपलेला असतो, ती रोजच्या वापराचा भाग होते.
बरोबर. हे अगदी नैसर्गिक वाटतं नाही का?
अगदी. आणि गंमत म्हणजे हा अनुभव फक्त वस्तूपुरता नाहीये, हे महत्वाचं.
अच्छा.
हो, म्हणजे आपल्याकडे आलेल्या माहितीनुसार हे नात्यांमध्ये सुद्धा दिसतं. कामाच्या ठिकाणी नवीन नियम आले की तिथेही दिसतं.
हो हो, हे खरंय. ऑफिसमधला नवीन नियम सुरुवातीला एकदम काटेकोरपणे पाळला जातो.
आणि मग?
मग हळूहळू सगळं शिथिल होतं, परत पहिल्यासारखं.
अगदी. किंवा नवीन नातं असो, सुरुवातीला किती उत्साह असतो, किती काळजी घेतली जाते.
हम्म, पण हळूहळू ती तीव्रता अम, कमी होते असं जाणवतं कधी कधी.
हेच ते नव्याचे नऊ दिवस. आणि यामागे म्हणजे एका अभ्यासात म्हटल्याप्रमाणे एक मानसशास्त्रीय कारण पण आहे.
काय आहे ते?
त्याला हॅबिच्युएशन किंवा सवयीकरण म्हणतात. म्हणजे आपला मेंदू कसा आहे की तो नव्या गोष्टींना, नवीन उत्तेजनांना पटकन प्रतिसाद देतो.
हो.
पण तीच गोष्ट वारंवार समोर आली की मेंदूचा प्रतिसाद कमी कमी होत जातो, त्याला त्याची सवय होते.
अच्छा, म्हणजे हा फक्त कंटाळा नाहीये, तर आपल्या मेंदूचीच ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे.
बरोबर. त्यामुळे तो सुरुवातीचा जोश किंवा आकर्षण कमी होणं हे स्वाभाविक आहे बऱ्याच अंशी.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे समजा कोणी नवीन छंद सुरू केला. आपल्याकडे आलेल्या एका टिप्पणामध्ये गिटार शिकण्याचं उदाहरण होतं.
हां, सांगा.
सुरुवातीला प्रचंड उत्साह असतो, नवीन गिटार, नवीन पुस्तकं.
हो.
पण मग जेव्हा रोज सराव करायची वेळ येते, बोटं दुखायला लागतात, सूर लागत नाहीत.
तेव्हा तो उत्साह जातो कुठेतरी. बरोबर. कंटाळा यायला लागतो.
अगदी. तर मग हा जो सवयीकरणाचा टप्पा आहे तो ओलांडायचा कसा?
हं.
म्हणजे केवळ नैसर्गिक आहे म्हणून सोडून द्यायचं?
नाही नाही, अजिबात नाही. इथेच तर खरी मेख आहे. एका व्यक्ती विकासविषयक लेखात याच मुद्द्यावर भर दिलाय.
काय म्हटलंय त्यात?
म्हटलंय की सुरुवातीचा आनंद हा फक्त नवीन असल्यामुळे मिळतो, पण खरा आणि टिकणारा आनंद किंवा समाधान तेव्हा मिळतो जेव्हा आपण त्या गोष्टीत कौशल्य मिळवतो, प्रगती करतो.
म्हणजे गिटारच्या उदाहरणात जेव्हा एखादं गाणं नीट वाजवता येतं तेव्हा.
मला हे का शिकायचं आहे, यातून मला काय मिळवायचं आहे, सरावातून मिळणारा तो छोटासा आनंद, ती प्रगती, यावर लक्ष केंद्रित करावं लागतं.
हम्म.
काही ठिकाणी याला हेडोनिक ट्रेडमिल ओलांडणं असंही म्हटलंय, बरोबर? म्हणजे केवळ नवीनपणाच्या मागे न धावता त्या प्रक्रियेतच आनंद शोधणं.
एक्झॅक्टली, अगदी बरोबर.
ओके, म्हणजे हे तर कळलं की केवळ उत्साह पुरेसा नाही, त्या पलीकडे जाऊन मूल्य शोधायला हवं. पण हे प्रत्यक्षात आणणं सोपं नाहीये.
खरंय.
तर मग या नऊ दिवसांच्या पुढे कसं जायचं? आपल्या स्रोतांमध्ये काही ठोस उपाय किंवा दृष्टिकोन दिलेत का? म्हणजे फक्त मेहनत लागते हे तर ठीक आहे, पण ती टिकवायची कशी?
हो, नक्कीच. काही व्यावहारिक गोष्टी आहेत ज्या अनेक स्रोतांमध्ये सांगितल्या आहेत.
जसं की?
एक म्हणजे वास्तववादी अपेक्षा ठेवणं. कोणतीही नवीन गोष्ट लगेच सोपी किंवा फक्त आनंददायी नसणार आहे हे मान्य करणं.
हं, बरोबर.
दुसरं, जसं आत्ता आपण बोललो, त्या गोष्टीचं आंतरिक मूल्य शोधणं. स्वतःला विचारणं, मला हे का करायचं आहे, यातून मला दीर्घकाळात काय मिळेल?
राईट. आणि तिसरं?
तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लहान लहान टप्पे ठरवणं आणि ते पूर्ण झाल्यावर स्वतःला शाबासकी देणं किंवा छोटासा ब्रेक घेणं.
हं. अच्छा.
एका मॅनेजमेंट संदर्भातल्या लेखात तर असं म्हटलंय की ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्ट सुरू करताना सुद्धा हे छोटे टप्पे आणि ते साजरे करणं खूप महत्त्वाचं आहे.
यामुळे प्रेरणा टिकून राहते.
अगदी. ती मोटिवेशन टिकून राहते आणि मग तो नऊ दिवसांचा टप्पा सहज ओलांडता येतो.
म्हणजेच थोडक्यात काय, तर नव्याचे नऊ दिवस ही म्हण फक्त एका तात्पुरत्या उत्साहाबद्दल नाहीये.
नाही.
तर ती आपल्याला सातत्य, आंतरिक प्रेरणा आणि जाणीवपूर्वक प्रयत्न करण्याच्या महत्वाविषयी खूप काही शिकवते, नाही का?
अगदी बरोबर. नवीन गोष्टी स्वीकारताना त्या केवळ आकर्षक आहेत म्हणून नाही, तर त्यांचं खरं मूल्य ओळखून स्वीकारण्याची गरज ती आपल्याला दाखवते.
हं.
आणि या सगळ्यातून एक विचार खरंच मनात येतो. जर हे इतकं नैसर्गिक आहे की नवीन गोष्टींबद्दलचा आपला उत्साह कालांतराने कमी होतोच, तर मग आपण आयुष्यात ज्या गोष्टी खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या आहेत त्या निवडायच्या कशा?
तर
कोणती गोष्ट केवळ क्षणिक मोह आहे आणि कोणती गोष्ट आपल्याला दीर्घकाळ समाधान किंवा मूल्य देणार आहे, हे कसं ओळखायचं?
हा मोठा प्रश्न आहे.
आणि एकदा ते ओळखल्यावर त्या मूल्याला जपण्यासाठी, तो उत्साह टिकवण्यासाठी आपण जाणीवपूर्वक काय करू शकतो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.